ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड. आपण पाहत आहात युटी मराठी, हा तुमची साथ आमची. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीमहाराज यांच्या जयंतीनिमित्त विठ्ठलवाडी विभागीय शाखेतून सांस्कृतिक आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात विठ्ठलवाडी विभागीय शाखा ते छत्रपती शिवाजीमहाराज चौक या ठिकाणी मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीची काही क्षणचित्रे आपण पाहणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय जल्लोषमय वातावरणात साजरा होणारा प्रसिद्ध सण म्हणजे शिवजयंती. हिंदू संस्कृतीप्रमाणे सर्वत्र स्थितीप्रमाणे आराध्य दैवत असणाऱ्या महाराजांची जयंती साजरी होत असताना शहरातील विठ्ठलवाडी विभागीय शाखेतून अतिशय उत्साहात आणि जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात शिवजयंती साजरी करण्यात आली. या मिरवणुकीतील विविध देखावे हे नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते.
स्वप्नात आई मला सकाळी भेटली, वाटे रेतीच्या धंद्याची तिनेच दाखवली. काल स्वप्नात आई मला सकाळी भेटली, वाटे रेतीच्या धंद्याची तिनेच दाखवली. अहो मायेच्या कृपेनं नशीब उघडलं, मायेच्या कृपेनं नशीब उघडलं. काल एक विराईत मला सपान पडलं, काल एक विराईत मला सपान पडलं. काल एक
हार भवानीचे उपकार गाजले शिवबाची तलवार. वार भवानीचे उपकार गाजले शिवबाची तलवार. वार भवानीचे उपकार गाजले शिवबाची तलवार. वार भवानीचे तलवार गाजले शिवबाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की. हे आला शाहिस्ते खान घ्यावया शिवरायांचं प्राण हो, सावधान या देवळात गेलं शिवाजी हो.
तर विठ्ठलवाडी शाखेतून या मिरवणुकीला प्रारंभ केल्यानंतर ही मिरवणूक खडकमाई माता चौक, त्यानंतर वाडीतून खन्ना कंपाऊंड आणि शांतीनगर या दिशेने थेट शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच उल्हासनगर कॅम्प तीन येथील छत्रपती शिवाजीमहाराज चौक येथे संपन्न झाली. या मिरवणुकीतील सर्व शिवभक्त अगदी शिवमय झाल्याचं पाहायला मिळतंय. भगवे फेटे आणि भगव्या वेशभूषेत शिवभक्त शोभून दिसत होते. तर ढोल ताशांसोबतच असणाऱ्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमात शिवप्रेमी न्हावून निघाल्याचं चित्र दिसून आलं. ह्या मिरवणुकीत उपस्थित असलेल्या शिवभक्तांच्या गर्दीमुळे आणि मिरवणुकीमुळे वाहनांना व नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही, ही मुख्य बाब आहे. आणि अखेर शिवभक्तांच्या सहकार्यामुळे ही मिरवणूक यशस्वीरित्या पार पडली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख आणि परिसरातील नगरसेवक राजेंद्र चौधरी, नगरसेविका राजश्री चौधरी, शुभांगी बेहनवाल आणि पुष्पा बागुल, तसेच विभाग प्रमुख शिवाजी जावळे, दीपक साळवे, ग्राहक संरक्षण कक्ष प्रमुख जयकुमार केनी, विकास अवसरमल, रवी निकम आणि किरण जवरास, राज बागुल तसेच परिसरातील महिला वर्गही मोठ्या संख्येने आणि अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झाला होता.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.